नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतात. आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत, ज्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत इयत्ता 12वीच्या परीक्षेमध्ये आणि ज्यांना आपल्या विषयाची स्पेसिफिक विषयाची उत्तरपत्रिका मागवायची असेल तर ती कशा प्रकारे मागवायची, कोणत्या वेबसाईटवर जायचं, कोणत्या स्टेप्सने आपण पुढे पुढे जात राहायचं आणि आपली जी काही उत्तरपत्रिका आहे ती कशा पद्धतीने येईल, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. दरवर्षापेक्षा यावर्षी उत्तरपत्रिकाची xerox मागवण्यासाठीची जी काही प्रोसेस आहे थोडीशी लांबलेली आहे आणि ती सगळी प्रोसेस आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केलेली आहे की आम्हाला कमी मार्क्स मिळालेले आहेत. अर्थात ते कमी मार्क्स त्यांच्या लिहिण्यामुळे मिळालेले आहेत किंवा तपासण्यामुळे मिळालेले आहेत, ते त्या ठिकाणी त्यांची उत्तरपत्रिका समोर आल्यानंतर ते कळतच. आणि म्हणून बोर्डाने बऱ्याच वर्षापासून असा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे की विद्यार्थ्याला त्याची उत्तरपत्रिका द्यावी. विशिष्ट अशी जी काही शुल्क आहे ते भरून त्याला विद्यार्थ्याला ती उत्तरपत्रिका मिळत असते. तरी उत्तरपत्रिका कशा प्रकारे मागवायची, ऑनलाईन कशा प्रकारे ते सबमिशन करायचं, ते आपण संपूर्ण ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे तुम्हाला ही सगळी प्रोसेस कळेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ या युट्यूब चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर विद्यार्थी मित्रांनो बघूया, आपल्याला मार्क्स कमी मिळालेत आणि त्याच्यासाठी आपल्याला आपली उत्तरपत्रिका मागवता येणं असा पर्याय जो काय आहे तो महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तर या विद्यार्थ्यांना म्हणजे निकाल काल लागला 5 तारखेला आणि आज 6 तारखेपासून ही जी काही उत्तरपत्रिका आहे ती देण्याचं त्या ठिकाणी मंडळाने ठरवलेलं आहे. इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी मंगळवार दिनांक 6/5/2025 ते मंगळवार दिनांक 20/5/2025 पर्यंत विद्यार्थ्याला ऑनलाईन अर्ज करता येणार, ऑनलाईन शुल्क भरून. तर ते आता त्या ठिकाणी आपण करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला maharashtra state board या अशा पद्धतीने गुगलवर टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये maharashtra state board, Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ हे जे काही दिसतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्या गेल्यानंतर जर समजा तुम्हाला व्ह्यू 12th HSC result असं दिसत असेल तर त्याच्या डॅशबोर्डवर या. डॅशबोर्डवर आल्यानंतर बघा इथं विद्यार्थी लॉग इन दिसतं आहे. विद्यार्थी लॉग इनवर क्लिक करा. विद्यार्थी लॉग इनला क्लिक केल्या गेल्यानंतर बघा इथं गुणांची पडताळणी, उत्तरपत्रिकेची छायाप्रत, उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन या ठिकाणी क्लिक करा. याच्या अगोदर मागच्या वर्षापर्यंत थोडंसं वेगळं होतं, यावर्षी त्या ठिकाणी वेगळं आहे. थोडीशी लांबलेली प्रोसेस आहे आणि ती आपण या ठिकाणी बघूया.
त्याच्यानंतर इथं बघा गुणांची पडताळणी SSC, गुणांची पडताळणी HSC असं दिलेलं आहे. आता 12वीचा रिझल्ट लागलेला असल्यामुळे इथं त्या ठिकाणी 12वी HSC याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्या गेल्यानंतर तुम्हाला आता ही प्रोसेस मागच्या वर्षी नव्हती, म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशन अगोदर करायचंय. रजिस्ट्रेशन करायचंय म्हणून बघा इथं खाली do you have an account, no, आता तर नाहीये. तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढची त्या ठिकाणी तुम्हाला प्रोसेस नव्याने रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता नाही, पण पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर बघा इथं आपला सीट नंबर टाकावा लागेल. सीट नंबर टाकल्यानंतर आईचं नाव टाकावं लागेल. जर समजा इन केस आईचं नाव नसेल तर इथं 3 वेळेस गुणाकाराची फुली मारा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर submit and next, submit and नेक्स्टला click केल्या गेल्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमचा मोबाईल नंबर असेल. इथं तुमची माहिती आली बघा, नाव, सीट नंबर, मदर्स नेम आलं. इथं तुम्ही मोबाईल नंबर टाकला. इथं सेंड व्हेरिफिकेशन कोडला क्लिक केलं. सेंड व्हेरिफिकेशन क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक व्हेरिफिकेशन कोड येतो, तो इथं टाकायचा आहे. तो इथं टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. व्हेरीफाय अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर आता आपल्याला इथं तुमची माहिती तर आहेच, प्रोफाईल तुमचं तयार झालेलं आहे. आता तुमचं ईमेल ID इथं टाकायचं आहे. ईमेल IDला पण व्हेरीफाय करायचं असतं. ईमेल IDला व्हेरीफाय केल्यानंतर इथं तुमचा ईमेल ID दिसतोय, सेंड व्हेरिफिकेशन कोड म्हणायचं. ईमेल IDवर व्हेरिफिकेशन कोड येईल, तो इथं टाकायचा आणि इथं टाकल्यानंतर आपण त्याला सगळं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल अशा प्रकारचा मेसेज येतो, तुमचा अकाउंट क्रिएट झालेला आहे. हे अकाउंट क्रिएट झाल्यानंतर इथं तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. क्रिएट your password, तोच पुन्हा खाली टाकायचा आहे आणि क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट केल्यानंतर त्या ठिकाणी आता आपण your registration has been successfully done, registration झालेलं आहे. आता आपल्याला साइन इन करायचं आहे. साइन इन करताना आता जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केला तो पासवर्ड आणि तुमचा सीट नंबर, इथं सीट नंबर टाका. इथं तुम्ही आता जो पासवर्ड क्रिएट केला तो पासवर्ड क्रिएट टाका, साइन इन करा. साइन इन केल्यानंतर आता आपण आपल्या तुमच्या स्वतःच्या प्रोफाईलमध्ये जाणार. तुमचं नाव, seat number, mobile number, email ID हे सगळं तुम्हाला दिसेल. इथं ॲड ॲड्रेसवर क्लिक करा. ॲड ॲड्रेसवर क्लिक केल्यानंतर इथं महाराष्ट्र किंवा आउट ऑफ महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रावर क्लिक करा. त्याच्यानंतर इथं आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा ॲड्रेस. इथं तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, डिस्ट्रिक्टची नावं येतात, त्याच्या डिस्ट्रिक्टमधले ते तालुके येतात, ते तालुका सिलेक्ट करा, तुमचं गावाचं नाव टाका, पिनकोड टाका आणि सेव्ह म्हणा. सेव्ह म्हटल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, सगळी माहिती तुम्हाला दिसेल, तुमचं नाव, seat number, mobile number, email ID, address सगळं काही दिसेल इथं. ते दिसल्यानंतर इथं नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला अप्लाय करायचं आहे. कशासाठी? उत्तरपत्रिका गुणपडताळणीसाठी. अप्लाय करा. अप्लाय केल्या गेल्यानंतर आता verification without photography, verification with photography आणि रिव्हॅल्युएशन. आता त्या ठिकाणी तुम्हाला फक्त गुणांची पडताळणी करायची आहे, म्हणजे गुण 50 रुपये साधारणतः चार्जेस असतात फक्त मार्क्स मोजणे.
फ्रंट पेजवरचे, त्याच्यासाठी हे आहे, म्हणजे फोटोकॉपी न मागवता. आणि जर तुम्हाला फोटोकॉपी मागवायची असेल, xerox मागवायची असेल तर ते हे 2 नंबर आहे, व्हेरिफिकेशन विथ फोटोकॉपी. आपल्याला आता फोटोकॉपी मागवायची म्हणून मी व्हेरिफिकेशन विथ फोटोकॉपीला क्लिक केलं. त्याच्यानंतर बघा इथं क्लिक केलं आहे, याला गुणांची पडताळणी करायची असेल तर याला करा, xerox मागवायची असेल तर याला करा. आणि याच्यानंतर जेव्हा तुम्ही फोटोकॉपी येईल आणि तुम्हाला मार्क्स वाढलेले दिसतील असं वाटेल आणि तुम्हाला रिव्हॅल्युएशन करायचं असेल तर तेव्हा इथं तुम्ही करणार आहात. आता बघा इथं आपले सगळे मार्क्स दिसतात, त्या त्या विषयाचे किती किती मार्क्स आहेत. आता इथं मला एका विषयासाठी फोटोकॉपी मागवायची असेल, तुम्ही एकापेक्षा जास्त विषयाची मागवू शकता, तिथं क्लिक करत जायचं आहे. मी एका विषयाला क्लिक केलं. याच्यानंतर बघा इथं एका विषयाची फीज इथं आपल्या समोर दिसते आहे. तुम्ही दोन विषयांना क्लिक केलं तर ही वाढेल, 3 विषयांना केलं तर वाढेल, ही वाढत जाईल. नंतर सबमिटला क्लिक करा. सबमिटला क्लिक केल्या गेल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला बाय मेल पाहिजे आहे, बाय हँड पाहिजे आहे का बाय पोस्ट पाहिजे, तुमचा पर्याय तुम्ही निवडा. मी बाय मेल हा पर्याय निवडला, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर आता या ठिकाणी मेल ID, हा रजिस्टर मेल ID already आपला येतो कारण आपण सुरुवातीला व्हेरीफाय केलेला आहे. तो ईमेल ID येतो, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी आता आपल्याला अशा प्रकारची सगळी माहिती दिसेल. Seat number, application type with method of delivery, applied subject, fees. आता या ठिकाणी फी पे 400 याला क्लिक केलं. तुम्ही कोणत्या मोडने फी भरणार आहात तो सगळी आतापर्यंत हे सगळं माहिती आहे, हे सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळेस आपण अशा प्रकारची फीज भरतो. आता एक कोणता तरी पर्याय याच्यामधून निवडायचा आणि निवडल्यानंतर बघा इथं जनरेट UPI code असं त्या ठिकाणी मी सिलेक्ट केलं होतं. ही सगळी माहिती या ठिकाणी येते आपोआप, बँके नेम वगैरे कशी माहिती भरली गेली. आता आपली रिसिप्ट घ्यायची आहे, इथं डॅशबोर्डला क्लिक करा. डॅशबोर्डला क्लिक केल्या गेल्यानंतर इथं डाउनलोड ऑप्शन येतो. डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला ही सगळी तुमची जी काही रिसिप्ट आहे ती सगळी माहिती या ठिकाणी येते. ऍप्लिकेशन ID इथं तुमचा महत्वाचा आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळी पुढची प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने ही सगळी ही रिसिप्ट तुमच्या जवळ ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्हाला काही दिवसानंतर चेक करायचं असेल तुमची काय परिस्थिती आहे, तुमचा स्टेटस काय आहे, तर ते स्टेटस तुम्हाला या ऍप्लिकेशन ID आणि बाकी सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर दिसतील. आणि म्हणून त्याच्यानंतर मात्र तुम्हाला मेल वारंवार तपासून पाहावा लागेल. तसा मेसेज पण येतो, टेक्स्ट मेसेज, पण मेल तपासून पाहायचा असतो, त्याच्यावर तुमची मेलची कॉपी येणार आहे आणि ती तुम्हाला प्रिंट काढून ती विशेष शिक्षकांकडून चेक करायची आहे. आणि विशेष शिक्षकांनी चेक केल्यानंतर जर मार्क्स वाढणार असतील तर आपण रिव्हॅल्युएशनला टाकायचं, त्याची पण फी वेगळी असते, त्याला 300 रुपये फी असते. अशीच प्रोसेस सगळी काही असते. आणि मग मात्र ती उत्तरपत्रिका आपल्याला पाठवण्याची गरज नसते बोर्डाला, त्यांच्याकडे ऑलरेडी असते, आपल्याला ती xerox दिलेली असते. ही सगळी प्रोसेस अशा पद्धतीने आहे. जर समजा तुम्हाला मार्क्स वाढत नसेल असं वाटत असेल तर रिव्हॅल्युएशन करायची आवश्यकता नसते.
अशी ही प्रोसेस आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी त्यांनी या प्रोसेसने आपला फोटोकॉपी ही मागवू शकतात. या ठिकाणी पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत नवीन माहितीच्या, तोपर्यंत थांबूया. हा एक मात्र गोष्ट, तुमच्या इतर मित्रांना ज्यांना आवश्यकता असेल त्यांना हा व्हिडिओ सेंड करायला विसरू नका. थांबूया. Thank you.